C Marathi, चर्चाही होणारच.
आजच्या स्पर्धेच्या व कॉम्प्युटरच्या युगात केंद्र शासन, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना दिव्यांगांसाठी आहेत. तथापि त्यांना त्या योजना मिळवून देण्यासाठी प्रशासन व लोकप्रतिनिधी कमी पडतात. याकरता गावात विशेष बाब म्हणून दिव्यांगांच्या घरी जाऊन त्यांना शासनाची मदत दिली पाहिजे, असं मत रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील यांनी अध्यक्षपदावरून बोलताना व्यक्त केलं. सहारा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य कबनूर यांच्या वतीनं नवीन वर्षानिमित्त दिव्यांग बांधवांना त्यांच्या उपयोगी साहित्य, कुबड्या, वॉकर, हातातील स्टिक असे विविध साहित्य मोफत वाटप प्रसंगी ते बोलत होते. शासनाच्या विविध योजना आहेत, त्याची अंमलबजावणी शासकीय दरबारी आम्ही करतो, मात्र दिव्यांग बांधवांना वेळेवर मार्गदर्शन व शासनाची योजना माहिती होणं याकरता त्यांना कोणीतरी पुढे आणलं पाहिजे ही उणीव होती. ते काम सहारा फाउंडेशन मार्फत केलं जातं या अभिमानाचं आहे. शासनाच्या विविध योजना आहेत, त्याची अंमलबजावणी शासकीय दरबारी आम्ही करतो, मात्र दिव्यांग बांधवांना वेळेवर मार्गदर्शन व शासनाची योजना माहिती होण्याकरता त्यांना कोणीतरी पुढे आणलं पाहिजे ही उणीव होती. ते काम सहारा फाउंडेशन मार्फत केलं जातं हे अभिमानाचं आहे. सहारा फाउंडेशन मार्फत वैयक्तिक लाभाच्या वस्तू देखील विनामोबदला दिल्या जातात, हे कार्य प्रशंसनीय आहे, असं मत ग्राम महसूल अधिकारी किशोर पाटील यांनी केलं. उद्योजिका सौ अनिता गव्हाले म्हणाले की प्रत्येकाच्या जीवनात अनेक कटू प्रसंग येत असतात, त्यावर मार्ग काढला जातो, कारण ते बोलू शकतात, ऐकू शकतात, हातपाय हलवू शकतात. मात्र अनेक दिव्यांग बांधवांना शरीरातील अनेक अंग हे जन्माला आल्यापासून बंधत्व होतं, त्यावर त्यांनी मात करून आपलं जीवन ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळी त्यांना फक्त सहकार्याची अपेक्षा असते, ती सहारा फाउंडेशन सारख्या संस्थेच्या माध्यमातून होत असते, याचा अभिमान वाटतो. याचा आदर्श सामाजिक कार्य करणाऱ्या इतर संस्थांनी घ्यावा असं म्हणाले. यावेळी हातकणंगले पंचायत समितीच्या माजी सभापती रेश्मा संधी, कबनूर ग्रामपंचायतीचे सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, अपंग संघटनेचे नंदा चंदुरे, दादासू कांबळे, डॉक्टर मुस्कान शेख संधी आदींची मार्गदर्शनपर भाषणं झाले. सदर कार्यक्रमात महेश कांबळे, सचिन सुतार, रहीम शेख, मोहम्मद पाशा, आप्पा गोकावी, पत्रकार प्रकाश विटकर, रिजवाना मकानदार, सुखदेव भोसले, राजू पट्टणकोडी, सुधाकर महाडिक तसेच लाभार्थी नागरिक उपस्थित होते. स्वागत ॲडव्होकेट परवेज संधी, प्रास्ताविक पापालाल संधी, आभार उमेश जाधव, सूत्रसंचालन मोहन नाईक सर यांनी केलं. बाजारात सर्व वस्तूंचे वाढलेले दर, हाताला काम नाही, कुटुंब एकत्र, अनेकांची मुलं व्यसनाधीन अशा परिस्थितीत दिव्यांगांना लागणारे साहित्य सहारा फाउंडेशन मार्फत मिळाले. याबद्दल आभार मानताना अनेक दिव्यांग लाभार्थींचे डोळे पाणावले होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी विनोद शिंगे सह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.